आज दिनांक 30 मे 11 ते 2 वाजेच्या सुमारास शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे अधिकारी प्रशांत सरोदे व शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स, बस स्टँड, पाचकंदील येथील अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सदर कारवाई शिरपूर वरवाडे नगर परिषद व शिरपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्तरित्या कारवाईने करण्यात येत होती. यात शिरपूर शहराचा हाट समजला जाणारा पाचकंदील परिसर, गुजराती कॉम्प्लेक्स व बस स्टँड येथे अतिक्रमणधारकांनी या परिसरांना वेढून ठेवलेले आहे. त्या परिसरातील दुकानदारांना वेळीच समज देत 2 तासांची मुदत देऊन संध्याकाळपर्यंत हे अतिक्रमण काढण्यास सांगण्यात आले. तरी दुकानदारांनी समजूतदारपणाची भूमिका घेत त्या ठिकाणाहून आपली दुकाने आता तरी हलवली आहेत. ही कार्यवाही किती दिवस अशीच राहील याकडे शिरपूर वासियांचे लक्ष लागलेले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.